नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर, हिंद बालाजी बातमीपत्रात स्वागत. बातम्या निवडणूक संदर्भात. लोकसभा निवडणुकीत आमदार श्यामसुंदर शिंदे हे जास्तीचे सक्रिय दिसले नसल्याने दाजी भाऊजीची तडजोड झाल्याचा आरोप विरोधकांकडून केला जात होता. आज सौ आशाताई शिंदे यांनी सर्व आरोपाला उत्तर दिले असून प्रतिस्पर्धी कोण उभा असणार आहे याची मला चिंता नाही, तर 100%च काय 1000% विधानसभेची निवडणूक लढवणार असल्याची प्रतिक्रिया Hindvi Banaला बोलताना दिली आहे.
गेल्या 5 वर्षापासून तुम्ही लोहा कंधार मतदारसंघामध्ये सातत्याने दौरे करत असतात, घाटीभेटी देत असतात, परंतु लोकसभा निवडणूक झाली तेव्हापासून कुठेतरी गॅप पडल्यासारखं वाटत आहे. नेमकं काय चालू आहे तुमच्या मनामध्ये? कारण तर्क वितर्क वेगवेगळे लढवले जात आहेत.
काय राजकारण म्हणलं की तर्कवितर्क आणि इलेक्शन आले की ह्या चर्चा सुरूच होतात. पण मी मार्केट कमिटीला पण पूर्ण गावोगाव दौरा केला होता, त्याच्यानंतर लोकसभेला पण केला आणि आता लग्नाचा पण सीझन नाही आहे. मग आता 7-8 दिवस मला काम होतं मुंबईत, म्हणून मी बाहेरगावी गेले होते. म्हणजे एक 10-12 दिवस नव्हते, मी सुट्टीवरच गेले होते.
मतदारसंघामध्ये लोकसभा निवडणूक नुकत्याच पार पडल्या. लोकसभेच्या लातूर लोकसभामध्ये संघामध्ये तुम्ही ज्या पद्धतीने प्रचार केला त्या पद्धतीने नांदेड लोकसभेच्या मतदारसंघामध्ये प्रचार केला नाही, त्यामुळे कुठेतरी बहीण भावाची तडजोड झाली अशी एक प्रकारची चर्चा चालू आहे.
नाही, कसं आहे तेच म्हणाले मी, राजकारण म्हणलं की चर्चा होतातच, पण नांदेड जिल्ह्यामध्ये केलं नाही असं नाही आहे. नांदेड जिल्ह्यात सुद्धा मी केला, फॉर्म भरायच्या दिवशी होते त्यांच्यासोबत, मला बरेच लग्न होते त्याच्यामुळे कमी वेळ होते, पण भाषणाच्या वेळेला तर बरोबर मी पोहोचले. त्याच्यानंतर मला जिथं जिथं बोलवलं गेलं तिथं तिथं मी कॉर्नर बैठकींना गेले बायकांबरोबर. आणि एका बैठकीला मी जाऊ शकले नाही कारण त्या दिवशी माझ्या मतदारसंघामध्ये कामं होते आणि लोहा कंधार हा आपला मतदारसंघ असल्यामुळे तिथं जास्त लक्ष देणं गरजेचं होतं, कारण आपण इथून लीड देणं महत्त्वाचं आहे. नांदेडमध्ये तर काम केलंच आहे, पण हा मतदारसंघ जास्त आपला असल्यामुळं जास्त लक्ष दिलं गेलं.
मॅडम, आपण लोहा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या विजय सभेच्या वेळेस असं बोललं होतं की तू कसा खासदार होतोस, ते तसं झालेलं आहे.
ज्या पद्धतीने तुम्ही लोहा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तुम्ही आक्रमक होतात, ती आक्रमकता लोकसभा निवडणुकीमध्ये दिसली नाही.
हो. नाही, इथं आक्रमक व्हायची गरजच नव्हती, कारण तेव्हा कसं होतं की ती मी स्वतः निवडणूक हातात घेतलेली होती, त्याच्यामुळे मी पुढाकार घेतला होता. पण इथं कसं आहे की काँग्रेसचा कॅन्डिडेट होता आणि काँग्रेसच्याही लोकांना असं वाटत होतं आमचा कॅन्डिडेट आहे, तर ठीक आहे, कोणी पुढाकार घेतला तर काय, आपण प्रामाणिकपणे काम करणं महत्त्वाचं आहे.
आता विधानसभा निवडणुकाची निवडणूक हे 2-3 महिन्यावर येऊन टेकलेली आहे. ही निवडणूक लोहा कंधारमधून नेमकं कोण लढवणार आहे? श्यामसुंदर शिंदे लढवणार की आशाताई शिंदे लढवणार?
कसं आहे, दोघांनी कुणी लढवलं तर एकच आहे, कारण आत्ता ते विद्यमान आमदार आहेत आणि त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत विकासाची, म्हणजे त्यांच्याशिवाय ती कुठलीही कामं झालेली नाहीत. पण मी सतत जनतेच्या संपर्कात असल्यामुळं असं वाटत असतं जनतेला की बाबा ताईने उभं राहावं, लोकांची मागणी आहे. पण आता बघू, पण आता लोक म्हणतायत नाही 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 बघू बिघू काही नाही, तुम्हीच उभं राहायचं. ठीक आहे, त्यावेळेस निर्णय घेता येईल.
गेल्या निवडणुकीमध्ये चिखलीकर साहेबांचं तुम्हाला आव्हान नव्हतं, ते सोबत होते, परंतु या निवडणुकीमध्ये लोकसभेला पराभव झाल्यामुळे ते स्वतः लोहा कंधारची विधानसभा लढवतील अशी शक्यता आहे. या निवडणुकीमध्ये दोन बहीण भावाचा सामना होईल का?
नाही, मागच्या वेळेसही कसं आहे की सुरुवात तर आम्ही आमची सेपरेटच केलेली होती. काही कारणास्तव शेवटच्या दिवशी म्हणजे फॉर्म भरायच्या दिवशी त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला. पण आत्ता तर आम्ही विद्यमान आमदार आहोत, म्हणजे आम्ही 100% कॅन्डिडेट आहोत, 100% निवडणूक लढवणार. मग पुढं कुणी लढवायची ते त्यांचा त्यांचा प्रश्न आहे, ते लढवणार की नाही ते त्यांना माहिती.
तुम्ही 100% लढवणार आहात?
100%, कारण लढवावीच लागणार आणि लढवणारच ना. एवढं 5 वर्ष काम केले, 24 तास काम केले आणि जनमत तेवढं आहे, तर मग कशासाठी माघार?
मॅडम, लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस आपण काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार होतो असं प्रसार माध्यमातून असं म्हणजे प्रसिद्ध झालं होतं. नेमकं कुठं चुकलं की ते तुम्ही केलं?
नाही नाही, प्रवेश करणार होते म्हणजे त्यांची एक रिक्वेस्ट होती की बाबा तुम्ही खासदारकी लढवावी, कारण त्यांचा पक्ष फुटल्यामुळे त्यांच्याकडे कॅन्डिडेट नाही आहे, तर तुमच्यासारखा स्ट्रॉंग कॅन्डिडेट पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं. त्याप्रमाणे मला बोलवून त्यांनी सांगितलं होतं, मग मी होकारही दिला होता. पण आता काही कारणास्तव म्हणजे असं काही दुसरे कारण नाही आहेत, पण शिंदे साहेब म्हणाले कशाला आपल्याला लढवायची आहे निवडणूक, म्हणजे ठीक आहे, नाही तर नाही.
मॅडम, दुसरं एक असं आहे की 5 वर्षामध्ये मतदारसंघामध्ये विकासाची कामं झाल्याचं तुम्हाला वाटते?
अरे तुम्हाला नाही वाटत का? मला वाटायचा काय प्रश्न आहे तो तुम्हालाही माहिती आहे, तुम्ही कंधारकर आहात. कंधार शहरामध्ये प्रॉपर शहरात गेल्या 20 वर्षामध्ये एकही रुपयाचा निधी नव्हता. आता 200 कोटी रुपयाचा निधी फक्त कंधार शहरात आहे, म्हणजे विकास नाही का? भरपूर विकास झाला, तुम्ही बघताय. कारण मी आत्ताच सांगितल्याप्रमाणे किंवा आता ती लोक आली होती भेटायला की ते म्हणे की तुमच्या माघारी सगळे लोक म्हणतात की खूप विकास तुम्ही केलेला आहे. पण आता तुम्ही म्हणल्यासारखं पाण्याचा जो प्रश्न आहे त्याच्या पाठीमागे मी बराच पाठपुरावा करते आहे, पण मला कोणी सांगितलं नव्हतं, मला कळलं म्हणून मी तो पाठपुरावा केला, नाही ते मी रोज कंधारमध्ये येत होते. पण विकास कामं करत असताना जसं सांगितलं की 200 कोटीचा निधी कंधार शहरात आलाय आणि एवढी कामं झाली. सांगितलं की क्वार्टर्स झाली PWDचे, SDM office झालं, ते गोडाऊन झालं, मेन रस्ता झाला छत्रपती शिवाजी महाराज ते महाराणा प्रताप चौक, शहराला जोडणारा प्रत्येक रस्ता म्हणजे कंधार घोडज, कंधार लोहा, कंधार पानभुशी आणि मधले पण सगळे रस्ते. आता आसानगरमध्ये, आसानगर झालं तेव्हापासून पाणी नव्हतं, तर खरं तर साधा प्रश्न होता आणि तो सुटला पण लगेच. बोर पाडलं, लगेच पाणी लागलं आणि तो प्रश्न सुटला. असे कित्येक कामं आम्ही करत असतो. जसं व्यापारी संकुलाचंही तुम्ही म्हणालात की व्यापारी संकुल सुद्धा आपल्यामुळेच ते दोन झालेले आहेत. बाकीचे काही अडचणीमुळे राहिलेत ते आता पुढच्या वेळेस नक्कीच होतील, म्हणजे आम्ही पाठपुरावा करू आणि पाण्यासाठी पण करू. आणि हे करत असताना पूर्ण म्हणजे लोहामध्ये सुद्धा, कंधार शहराचं सांगत असताना लोह्यामध्ये सुद्धा किंवा इतर सर्कलमध्ये मोठे मोठे रस्ते, एका गावापासून दुसऱ्या गाव, तिकडे तर मस्की, चितळी, अष्टूर त्या बाजूला मी सुरुवातीला गेले तेव्हा ते म्हणत होते की ताई आमचे भाऊ राखी बांधायलाच इकडे येत नाहीत का तर रस्ताच नाही म्हणून. पण तो पण रस्ता कंप्लीट झालेला आहे, सावरगावला जाणारा रस्ता मोठा. त्याचबरोबर लोह्यामध्ये 25 वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवायची इच्छा होती लोकांची, पण काही राजकारण म्हणल्यानंतर एकमेकाला अडचणी आणल्या गेल्या असं मला त्यांनी सांगितलं. आणि त्या कपुरेताई माझ्या मागे, ताई तुम्ही एक महिला आहेत, माझं दुःख समजू शकता आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आम्ही 25 वर्षापासून प्रयत्न करते आणि होत नाही म्हणून रडायला लागल्या. म्हणलं अहो ताई रडायची गरज नाही, आपण करू. आणि मग मी ते साहेबांना सांगितलं, साहेबांनी कलेक्टरकडे गेले, SP कडे गेले, सगळ्या परमिशन्स दाखवल्या, पुढं त्याचं फॉलोअप घेतलं आणि पुतळा आणला. मग आणल्यानंतर सुद्धा शहरामध्ये अडवला गेला. मग परत त्या रडायला लागल्या, मी आता जीव देते, हे करते ते. अहो म्हणलं ताई असं करायची गरज नाही. किंवा मग काही सगळी मंडळी जमली आणि मग म्हणे तुम्ही तुमचं रूप दाखवा रणरागिणीचं, नाहीतर मग असं तसं. मी म्हणलं तुम्ही शांततेत घ्या, आपल्याला स्टंटबाजी करायची नाही आहे किंवा आपल्याला खूप असं त्याचा बोभाटा करायचा नाही, आपल्याला पुतळा बसवायचा, पुतळा बसवणं महत्वाचं आहे. मग मीटिंग्स झाल्या ऑफिसर्ससोबत आणि रात्री पुतळा बसवला. म्हणजे 25 वर्षापासून जो रखडलेला आहे, किंवा मी तुम्हाला सांगितलं ना, गावं बसल्यापासून गावाचे हे तुटत होते, म्हणजे गावाचा संपर्क तुटत होता. तर अशा 15 गावांमध्ये आम्ही पूल केले. आपले मराठवाड्याचे नाही महाराष्ट्राचे लोकनेते गोपीनाथराव मुंडे त्यांचाही पुतळा माळाकोळी येथे आपण बसवलेला आहे. पण या सगळ्या गोष्टींचे उद्घाटन राहिलेले, त्याच्यामुळं काही लोकांना माहिती नसेल, पण ज्यांना माहिती आहे त्यांना तर माहिती आहे आणि त्याच्यामुळं चर्चा तर होतच असते. असे पुतळे पण बसवले आणि विकास, भरपूर विकास केला. धावरीला पूल केला, रायवाडीला पूल केला, PWDच्या इमारती झाल्या, लोह्याला हॉस्पिटल झालं, भरपूर. म्हणजे आता मी सांगू शकतो प्रत्येक गावात निधी गेला. म्हणजे किती छोटं गाव असलं तरी. आत्ताच मला म्हणजे मीटिंग होती, त्याच्यात सांगितलं, एकाने आश्वासन दिलं होतं पहिलेच्या आमदारांनी की तुम्हाला हे करून देतो, आणि मग मी नंतर फोन केला तर म्हणे मला माहिती आहे कुठं किती निधी द्यायचा. म्हणजे कुठं किती निधी द्यायचा त्या मतदानावर निधी लोकांनी दिलेला आहे आधीच्या आमदारांनी. आणि तुम्हालाही माहिती आहे की गेल्या 20 वर्षात कंधार शहरात एकही रुपयाचा निधी नव्हता, हेच आमदार एकटे आहेत. आणि मी हेच सांगितलं होतं की जे कोणीच करू शकत नाही ते आमदार श्यामसुंदर शिंदे साहेब करू शकतात. 200 कोटीचा निधी आणला.
नाही, व्यापारी संकुलाचं काम तसंच पेंडिंग आहे, पाणी पुरवठ्याचं काम तसंच आहे, एक रस्त्याचं काम वगैरे शहरातल्या, तर पाणी पुरवठा, शहरात जो पाणी पुरवठा होतो त्याचं काम तसंच आहे, व्यापारी संकुलाचं काम तसंच आहे, एक व्यापारी संकुल बांधून तसंच तो न्यायालयाच्या कचाट्यात सापडलेला आहे.
नाही नाही ना, हां, हो, हां, हो
आपण आमदार म्हणून काय भूमिका?
हो. कसं आहे की फक्त मेन रस्ता वगळता असं नका म्हणून, मेन रस्ता तर झालेलाच आहे, म्हणजे जो शिवाजी पुतळा टू महाराणा प्रताप चौक, पण कंधार शहरापासून जोडणारे सगळे म्हणजे कंधार लोहा, कंधार पानशेवडी, कंधार घोडज आणि कंधार बहादरपुरा हे सगळे रस्ते आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांनी केले. एवढा मोठा इथं दवाखाना केलेला आहे. तुम्हाला माहिती आहे की 5 कोटी रुपयाचे मार्केट कमिटीमध्ये रस्ते केलेले आहेत. एकदम त्या मार्केट कमिटीचा चेहरामोहरा बदलला आहे. आणि एक रस्ता राहिला होता त्याला सुद्धा आता 1 कोटी रुपये टाकलेले आहेत. कंधार शहरामध्ये प्रॉपर वेगवेगळ्या ठिकाणी रस्त्याला निधी दिलेले आहेत. आत्ताच तुम्ही इथं बघितलं रेस्ट हाऊसच्या बाजूला ते सगळे क्वार्टर्स जे आहेत ते आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांनी बांधलेले, SDM office केलेलं आहे, गोडाऊन केलेलं आहे. म्हणजे एवढी कामं कंधार शहरात प्रॉपर केलेली आहेत. तहसीलच्या तिथं जिम केलेली आहे. आणि पाणी पुरवठ्याचा जर तुम्ही प्रश्न म्हणत असाल तर पाणी पुरवठ्याचा प्रश्न मला उशिरा कळला आणि त्याचा मी पाठपुरावा घेतला, पण काही कारणाने अडला असेल. मी आता परत त्याचा पाठपुरावा घेईल.
नाही, हे कामं केला, धन्यवाद आपले, परंतु जे व्यापारी संकुलाचा जे महत्त्वाचा मुद्दा आहे ते कुठेतरी पेंडिंग आहे असं.
हो हो, व्यापारी संकुलन, हो, ते काय झालं की म्हणजे प्रशासक बदलले, इथले CEO बदलले आणि 2 बिल्डिंग बांधलेल्या आहेत. बाकीच्या याला काहीतरी निधी नाही आहे म्हणे, पेंडिंग आहे, असं काहीतरी प्रॉब्लेम आहे तिथं. मी चौकशी केली होती, मी CEOला बोलले होते का राहिले म्हणून, तर ते म्हणे मॅडम निधी खूप कमी उरलाय आणि त्याचा काहीतरी प्रॉब्लेम सांगितला होता मला, आता एक्झॅक्ट नाही आठवत ते वर्ड, पण तशा 2 तरी बिल्डिंग झाल्या ना, काहीच झालेलं नव्हतं, पण 2 बिल्डिंग तरी झाल्यात आणि त्याचाही आपण पाठपुरावा करून पुढे करू.
गेल्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने तुम्ही प्रचार यंत्रणा राबवली होती की माजी सनदी अधिकारी आहेत आणि विकासाच्या बाबतीमध्ये कुठेही कमी पडणार नाहीत, परंतु ते आश्वासन तुम्ही जे निवडणुकीमध्ये जे आश्वासन दिले ते आश्वासन पूर्ण झालेत का?
हो हो, एकदम पूर्ण झालेत. मी तेच सांगते की कंधार शहरामध्ये इथं एवढे झालेत. पानशेवडीला आम्ही गेलो तर पानशेवडीच्या लोकांनी सांगितलं ताई 76 पासून PSCचा पेंडिंग प्रॉब्लेम आहे, तर ते एक करा आणि स्मशानभूमीला जायला पूल करा, तर आमचं गाव सगळं तुमच्या पाठीमागे राहील. तर तिथे एक सोडून 2 पूल झाले, एक पूल कम बंधारा झाला, पूल झाला, गावामध्ये रस्ता झाला आणि शिवाय PSC complete झाली. असे कितीतरी ठिकाणी, म्हणजे आता बारूळ कवठा रस्ता म्हणा किंवा बारूळमध्ये 8 कोटीचा रस्ता, सावरगावला जाणारा रस्ता आणि कित्येक रस्ते झालेत की जे म्हणजे मी काही कुणाला आश्वासन दिलं नव्हतं, आश्वासन तर कुणालाच दिलं नव्हतं, पण नक्कीच विकासाच्या कामं आम्ही इतरांपेक्षा चांगले करू हे सांगितलं होतं आणि सगळीकडे केलेले आहेत. आत्ताच बंजारा समाजाचे एकाने प्रवेश केला, देवीदासराव राठोडनी, आणि त्यांनी सांगितलं की ताई तुमच्या कामाला बघून आम्ही प्रवेश केलेला आहे, कारण लालवाडीला रस्ताच नव्हता आत्तापर्यंत, तर तो रस्ता तुम्ही केला आणि कित्येक वाडी तांड्याचे प्रश्न तुम्ही सोडवायचा प्रयत्न केला. तर मी म्हणलं तरी सुद्धा माझ्या मनाप्रमाणे झालेले नाहीत, भरपूर पेंडिंग आहेत. मध्ये 2 वर्ष कोरोना असल्यामुळं देऊन सुद्धा, म्हणजे प्रस्ताव देऊन सुद्धा त्याला मिळालेला नाही आहे निधी, पण ते करत राहणार, म्हणजे आश्वासन द्यायची गरज नाही त्याची.
तुम्ही विकास झाला असं म्हणून सांगत आहात, परंतु ज्या पद्धतीने कंधार शहरासाठी 200 कोटी रुपयाचा निधी दिला म्हणता, परंतु या कामं केले ते कुठं परिस्थिती करण्यामध्ये कुठेतरी कमी पडलात असं वाटणार.
हो, हां, प्रसिद्धी आता काय की प्रत्येकाचा स्वभाव पण एक वेगळा असतो की एखादं काही काम केलं की लगेच पाट्या लावणं, पेपरमध्ये देणं, सगळीकडे मुलाखती देणं, पत्रकार परिषद घेणं, याच्यामध्ये नक्कीच आम्ही जरा कमी पडतो, कारण स्वभावात नाही म्हणा किंवा काय एवढा गवगव करायचंय, काम तर केलंय, ते आपलं कर्तव्यच आहे, असं एक कुठेतरी back of the mind feeling असते मनामध्ये, त्याच्यामुळे राहिलं असेल. पण प्रत्येकाला असं वाटतंय की ताई तुम्ही खूप कमी पडता याच्यामध्ये प्रसिद्धी करण्यामध्ये. तर मी म्हणते आता ज्यांना असं वाटतंय की प्रसिद्धी करण्यात कमी पडते त्यांना माहिती आहे, तर त्यांनी करावी प्रसिद्धी.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला आव्हान कुणाचं वाटतं?
मला आव्हान कुणाचंच वाटत नाही, कारण मी माझ्या कामावर खूप ठाम आहे आणि जे आम्ही बोलतो तेच करतो आणि जेवढं करणं होतं तेवढंच बोलतो. त्याच्यामुळे असं खूप काहीतरी कोणीतरी येईल आणि काहीतरी करेल पुढं, मग आता कसं, असं मला अजिबात वाटत नाही, कारण मला माझा जनतेवर विश्वास आहे. गेले 5 वर्ष तुम्हाला माहिती आहे मी की रात्रंदिवस मतदारसंघात असते आणि तेव्हा सुद्धा कुणालाही आश्वासन कुठलंच न देता, माझे तुम्ही युट्यूबवर भाषण ऐकू शकता, एवढी प्रचंड लीड जनतेने दिली होती की आतापर्यंत कंधार लोहामध्ये कुणाला लीड नव्हती. आणि त्याच्यानंतर तर कितीतरी कार्यकर्ते जोडलेत आणि किती आम जनतेमध्ये प्रत्येक म्हणजे लोकांमध्ये असं मत आहे की हा आमदार म्हणजे काम करणारा आमदार आहे. एक आमदार असला तरी दोघं जण रात्रंदिवस काम करतात, त्याच्यामुळे गुडविल आहे. मग कशासाठी आव्हान कुणाचं? कुणाचं
गेल्या निवडणुकीमध्ये चिखलीकर साहेब सोबत होते, त्यामुळं विजय तुम्हाला सोपा गेला. यावेळेस तुमच्या विरोधात राहणार आहेत, त्यामुळं आव्हान वाटत नाही का?
नाही. सोपा गेला हे कोणी ठरवलं? त्यांनी होते म्हणून सोपा गेला हे कोणी ठरवलं? मला नाही वाटत तसं. पण गेला असेल तर वेल अँड गुड. पण आता नसलं विरोधात उभं राहिलं तरी त्याच्यात माझा आमच्यात काही फरक पडत नाही, कारण कामं केलेली आहेत जनतेची, कामावर विश्वास आहे, जनतेवर विश्वास आहे. आणि जनताच म्हणतीये की ताई तुम्ही उभं राहा, आम्हाला तुम्हाला एकदा आमदार बघायचंय. म्हणजे लोकांवर विश्वास आहे माझा पूर्ण आणि कामावर, विकासावर विश्वास आहे.
तुमचे जे विरोधक आहेत ते सातत्याने आपल्या भाषणातून सांगत आहेत की दाजी भाऊजी आणि बहीण भाऊ एकत्र आहेत, त्यामुळे आमने सामने हे निवडणूक लढू शकत नाही, अशा पद्धतीची चर्चा चालू आहे.
हे बघा, विरोधक म्हणलं की काही म्हणू शकतात, काहीच मुद्दा सापडला नाही, विकासावर तर बोलू शकत नाहीत कारण विकास झालेला आहे, मग दुसरं काही बोलू शकत नाहीत, मग काय बोला, तर दाजी भाऊजी एकच आहेत, ते एकत्र लढू शकत नाहीत. आता आपल्याला काय माहिती की ते लढवणार आहेत की नाही पुढचे, आणि त्यांना तरी कसं माहिती की आम्ही एकच आहोत ते, म्हणजे कुठे एक दिसलो किंवा काय केलं.
संपूर्ण मतदारसंघामध्ये चालू आहे की बहीण भावाची तडजोड झाली.
आता तेच म्हणते ना, राजकारण म्हणल्यानंतर लोक काही म्हणतात.
तुम्ही 100% निवडणूक लढवणार आहातच का?
1000% म्हणजे लढवणारच, त्याच्यात म्हणजे कुठली शंका कोणी बाळगू नका, द्विधा मनस्थिती करू नका, अफवांवर विश्वास ठेवू नका. कारण मागच्याही वेळेस मी जेव्हा फिरत होते आणि घरी गेले की कोणीतरी फोन करायचं, ताई तुम्ही लढवणार नाही म्हणे, फॉर्म उचलून घेणार आहे. म्हणलं अरे कशासाठी, मुंबईत मी त्याच्यासाठी आले का? आणि बरं आले तर आले, फिरल्यावर मग मी कशासाठी माघार घेणार आहे? अजिबात घेणार नाही. आता तर 5 वर्ष पूर्ण मतदारसंघात आहे.
आता तुम्ही सध्या शेका पक्षाचे आमदार आहात. येणाऱ्या निवडणुकीमध्ये नेमकं निवडणूक पुण्या पक्षाकडून लढवणार आहात? कारण काँग्रेसमध्येही प्रवेश करणार होता चर्चा होती, राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही प्रवेश करणार होता अशी चर्चा होती. येणाऱ्या निवडणुकीमध्ये नेमकं तुम्ही कोण्या पक्षाकडून निवडणूक लढवणार?
हे बघा, चर्चा होत राहते. प्रवेश करणार म्हणजे आम्ही कुठे प्रवेश केला नाही. मी आता काय सांगितलं, काँग्रेसने बोलवलं होतं, त्यांनी विचारलं होतं, पण झालं नाही ना ते, म्हणजे प्रवेश झाला नाही. आम्ही शेका पक्षात आहोत, शेका पक्षातूनच लढवणार आहोत आणि शेका पक्ष हा महाविकास आघाडीचा घटक आहे आणि आम्ही विद्यमान आमदार आहोत, त्याच्यामुळे तिकीट आम्हालाच सुटणार आहे ह्याची पण खात्री आहे.
काँग्रेस पक्षाकडून बी उमेदवारीची दावेदारी करत आहेत, शिवसेनाही म्हणत आहे की आम्ही लढवणार आहे.
हो ना, तर कसं आहे, प्रत्येकाला असं वाटतंय की आपण आमदार व्हावं, आपण निवडणूक लढवावी आणि आपल्या आपल्या पक्षात त्यांना असं वाटत असतं की मी स्ट्रॉंग आहे, मी लढवू शकतो, तर प्रत्येकाला तो अधिकार आहे. पण महाविकास आघाडी झाल्यानंतर हे सगळे पक्ष एकत्रच आहेत, मग आमचा घटक पक्ष आहे आणि आम्ही विद्यमान आमदार आहोत, त्याच्यामुळे 100% मला खात्री आहे की महाविकास आघाडीचे तिकीट श्यामसुंदर शिंदे साहेबांनाच म्हणजे आम्हालाच मिळणार किंवा आशा शिंदेलाच मिळणार.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमचा नेमका विकासाच्या संदर्भामध्ये काय अजेंडा राहणार आहे?
हे बघा, अजेंडा करायची गरज नाही. जी कामं आत्ता आम्ही करत असताना अर्धवट राहिली, अर्धवट भरपूर कामं अर्धी राहिली आणि भरपूर प्रस्ताव दिलेले आहेत. मी जसं की आत्ता सांगितलं की तांडावाडी, वाड्या आणि तांडे, तर मी भरपूर प्रस्ताव दिले, आम्ही दोघांनी भरपूर प्रस्ताव दिले, त्याचा पाठपुरावाही केला, पण मध्येच ते कोरोना म्हणून कशालाच निधी मिळाला नाही, फक्त आरोग्याला मिळाला, त्याच्यामुळं मग ते हॉस्पिटल्स केले PSC आणि हे.
आणि बाकीच्या वेळेस मग तांड्या वाडी वस्त्याला तरी घ्या, नाही तर दुसऱ्या याला तरी घ्या, असं विभाजन झालं. त्याच्यामुळे बऱ्याच गोष्टी राहिल्यात. असं एक तर काय की 75 वर्षापासून जी कामं राहिलीत त्याच्यात आम्ही बरेच, मी जसं सांगितलं की कित्येक गावांचा संपर्क तुटत होता. ते संपर्क तुटत असताना जसं मानसिंगवाडी, भोजूचीवाडी, वाका आणि कित्येक गाव आहेत की तिथं पूल करण्याची गरज होती आणि ह्याचा विचार आधी कुठल्याही आमदाराने केला नव्हता. मला सुद्धा बोलवलं जनतेने, कारण त्यांना माहितीच नव्हतं की ह्याला काहीतरी परमनंट सोल्युशन करायला पाहिजे. त्यांनी बोलवलं, ताई बघा ना, गावात जाताच येत नाही, मग आम्हाला इथं मुरुम टाकून द्या. एवढं नदीसारखं पात्र असताना मुरुम वाहूनच जाणार आणि परत दुसऱ्या वर्षी तीच परिस्थिती निर्माण होणार. म्हणून त्याला परमनंट सोल्युशन म्हणून 15 गावामध्ये ब्रिज केलेले आहेत, म्हणजे पूल तयार केलेले आहेत. तर अशी जी ज्या अडचणी समोर येतील डोळ्यासमोर, त्या त्या सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न. असं काही खास एखादं विशिष्ट म्हणून सांगता येणार नाही, पण आता तुम्ही म्हणल्यासारखं व्यापारी संकुल राहिले, पाणी पुरवठ्याच्या योजनेचं राहिलंय आपल्या कंधारचा, तो मोठा प्रश्न आहे आणि तो मोठा प्रश्न मीच निर्माण करून मीच तो फॉलोअप घेतला. माझ्याकडे कोणी आलं नव्हतं, फक्त एका पत्रकाराने फोन केला होता, तर इथं मी एवढं सगळं करताच आहे तर कंधारला पाणी येत नाही. आणि तेव्हा मला कळलं की कंधारला पाणी येत नाही. नाहीतर मी दर आठवड्यातून 2-3 वेळा कंधारला येते, पण मला कोणी सांगितलं नव्हतं की कंधारला 2-3 दिवसाला पाणी येतं. आणि तरी सुद्धा त्यांच्याच म्हणजे एका मेसेजवरून मी तो फॉलोअप घेत होते आणि वर सेक्रेटरीपर्यंत गोविंदराज म्हणून सेक्रेटरी आहेत, त्यांच्याकडे पण मी सांगितलं आणि त्यांनी सांगितलं की मॅडम आप चिंता मत करो, मैं यहाँ से टीम भिजवाता हूँ. तर म्हणजे तिथपर्यंत मी त्याचा फॉलोअप घेतला आणि पुढे घेईन.
मॅडम, दुसरा एक शेवटचा प्रश्न.
हो.
बारामतीची पुनरावृत्ती लोहा कंधार मतदारसंघामध्ये होईल का? बहीण आणि भाऊ समोरासमोर लढतील का?
हे बघा, पुढं कोण लढणार आहे मला माहिती नाही, पण आम्ही 100% लढणार आहोत याच्यात हे नाही. मग आता ती पुनरावृत्ती होईल का काय होईल?
ज्या पद्धतीने म्हणजे मागं तुम्ही सांगितलं की मी बघतेच खासदार कसा होतो, त्या पद्धतीने आता तुम्ही म्हणणार आहे का मी बघतेच तू आमदार कसा होतो?
हो, मी म्हणते की आमदार आम्हीच होणार.
धन्यवाद मॅडम, तुम्ही Hindvi Banaशी दिलखुलास अशी चर्चा केला.